नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. लोणारमध्ये ओबीसीचा एल्गार मोर्चा, हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज एकवटले. काल दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोणार येथे ओबीसी समाजाच्या हक्क, अधिकार आणि न्यायासाठी एक विशाल महा एल्गार मोर्चा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समाजातील प्रत्येक घटकांनी एकजुटीने आपल्या मागण्यांसाठी आवाज बुलंद केला. हा मोर्चा ओबीसींच्या भविष्यातील दिशा ठरवणारा होता. यावेळी सर्व उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते आणि समाज बांधवांचे मोठ्या संख्येने योगदान लाभले. हा मोर्चा खटकेश्वर महाराज संस्थान ते तहसील कार्यालय लोणार येथे पायी चालत मुंडे साहेब अमर रहे, पंकजाताई आगे बढो, भुजबळ साहेब आगे बढो, धनंजय मुंडे साहेब आगे बढो तसेच लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनार्थ घोषणा देत खटकेश्वर नगर, लोणी रोड, लोकनेते गोपीनाथराव मुंडे चौक ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा शांततेने पार पडला. यावेळी मुख्य मागण्या: राजकीय दबावाखाली मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जीआर रद्द करावा. हैदराबादचा गॅझेट वापर टाळावा. अशा पद्धतीने वापर करणे हा ओबीसींवर अन्याय आहे, त्यामुळे तो रद्द करावा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे आणि घटनात्मक चौकटीचे येथे उल्लंघन करू नये. ओबीसींचे आरक्षण हिसकावू नये. मराठा समाजाची प्रस्थापित राजकीय आणि सामाजिक स्थिती याचा विचार करता हा ओबीसींवर अन्याय आहे, त्यामुळे हा जीआर रद्द करावा. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचे संपूर्ण उच्चाटन या जीआरमुळे होईल, त्यामुळे हे कोणालाच मान्य नाही. हा जीआर जात प्रमाणपत्र कायद्याची प्रक्रिया खिळखिळी करणार आहे. या व अशा इतर अनेक मागण्या यावेळी माननीय तहसीलदार लोणार यांना निवेदनात देण्यात आले. या मोर्चात मोठ्या संख्येने सर्व ओबीसी बांधव एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने हा मोर्चा पार पडला.
असतील ते एकत्र आलो आपल्या सर्वांच्या हक्कासाठी. आपले नेते माननीय भुजबळ साहेब लढत आहेत. कालच भुजबळ साहेबांनी आपल्या भाषणातून तिथे सांगितलं की आज जर मुंडे साहेब असते तर माझा हा लढा अजूनही भक्कम झाला.
आणि ओबीसीच्या अन्य समांतर सर्व संघटनांच्या वतीने आज आपण या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना आपल्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, या न्याय मागण्याचा सविस्तर मान्य तहसीलदार साहेबांना आपण या ठिकाणी देणार आहोत. आपल्या जनमानसांच्या ओबीसीच्या मागण्यावर प्रभाव त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी दोन दोन शब्द.